नमस्कार, मी Anil Korvi. मी रनहोलिक्स अकॅडमीचा संस्थापक आणि कोच दोन्ही आहे. मी आता वेस्टर्न रेल्वेमध्ये टेक्निशियन म्हणून क- कार्यरत आहे आणि आता मी तुम्हाला काही सोळाशे मीटरबद्दल थोडी माहिती सांगणार आहे की सोळाशे मीटर कसं धावावं. मी नॅशनल प्लेअर आहे फुल मॅरेथॉनमध्ये. फुल मॅरेथॉन मी दहा किलोमीटर क्रॉस कंट्री पण नॅशनल खेळलेलो आहे, दहा किलोमीटर, आणि बाकी अ, खूपशा मॅरेथॉनमध्ये, मोठ्या मॅरेथॉनमध्ये प्लेसिंग आहे. तर मला खूप अ, म्हणजे आता मी जवळपास वीस वर्ष रनिंग करतो, त्यामुळे त्या अनुभवाने मी काही गोष्टी अ, तुम्हाला शेअर करतो आहे. सोळाशे मीटर धावताना काही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. कसे आपण आपल्याला सोळाशे चार राऊंडमध्ये धावायचं आहे, तर चार राऊंडला आपण चार अ, चार पार्टमध्ये डिवाईड करायचं. चार पार्टला पण आपण अ, म्हणजे प्रत्येक राऊंडला दोन राऊंड दोन पार्टमध्ये डिवाईड केलं, जर दोनशे दोनशे मीटरमध्ये डिवाईड केलं तर आपल्याला धावणं जास्त इझी राहतं. जेव्हा आपण जर आपल्याला पाच दहामध्ये जर धावायचं आहे तर पोलीस भरतीला पाच दहाला आउट ऑफ मार्क आहेत, तर आपण पहिला राऊंड एक पाचमध्ये किंवा एक सहामध्ये धावून उपयोग नाही आहे. तर त्याला आपण एक दहा ते एक बारा किंवा एक चौदाने जरी कंटिन्यू राऊंड केले, एक चौदा एक पंधरा असे राऊंड जरी मेंटेन केले तरी आपण पाच मिनिटाचे सोळाशे धावू शकतो. तर अ, त्याला असे डिवाईड करायचे की पहिला पहिला दोनशे चौतीस सेकंद, पुढचा दोनशे चौतीस सेकंद असे डिवाईड केले, छोट्या छोट्या पार्टमध्ये डिवाईड करून केलं तर जास्त इझी राहील. आणि कंटिन्यू आता स्टार्ट फास्ट केली तर नंतर बॉडी टाईट होत जाते, तर अ, नंतर टाईट न होण्यासाठी आपण मेंटेन लॅप केलेले जास्त चांगलं राहतात. जर आपण पाच दहा जर आपल्याला धावायचं आहे तर पाच दहाला आपण एक सतरा सतरा जरी राऊंड लावले, एक सतरा राऊंड कंटिन्यू जरी लागले तरी पाच आठचा टायमिंग येतो. त्यामुळे आपण स्टार्ट जास्त फास्ट न करता आपण मेंटेन करून जास्त केलं तर जास्त कम्फर्टेबली जाईल. लास्ट राऊंडसाठी आपल्याकडे ताकद पण राहील की आपण फास्ट करण्यासाठी. पोलीस भरतीला जास्तीत जास्त तीस ते चाळीस जणांचा ग्रुप बनतो, तर त्यामध्ये आपलं कॉम्पिटिशन करण्याची गरज नाही आहे. आपण लॅब जरी मेंटेन करून केले, नाहीतर आपण हा विचार केला की आपलं सगळ्यात पुढे धावायचं आहे, सगळ्यात पुढे जाऊन उपयोग नाही आहे. तिकडे तिकडे आपल्याला आपल्या टाईममध्ये धावणे गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या टाईमचा विचार करूनच आपल्याला ती सोळाशे मीटर धावायचे. त्यामुळे लॅब जर मेंटेन करून केले तर प्रत्येक चारशे आपण टाईम बघून जर धावू शकलो तर जास्त चांगलं राहील. पण तसं घडी अलाउड नाही आहे, तर तेवढे आपल्या बॉडीला सवय राहायला पाहिजे की आपण तेवढ्याची लॅब मेंटेन करतो आहे की नाही. काही मुलं सोळाशे करताना, सोळाशे धावताना स्टार्ट खूप जास्त फास्ट करतात. स्टार्ट फास्ट करून नंतर काही डिस्टन्स नंतर पहिला राऊंड फास्ट जातो आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडला जास्त स्लो होऊन जातात आणि ते सगळ्यांच्या पुढे धावणारे सगळ्यांच्या मागे धावताना दिसतात. तर ते न होण्यासाठी लॅब मेंटेन करून धावणं जास्त गरजेचं आहे. काही मुलं स्टार्टिंग जास्त स्लो करतात आणि नंतर ट्राय करतात की फास्ट करण्यासाठी, नंतर ती वेळ निघून जाते. जर तुम्ही पहिला राऊंड एक तीसचा वगैरे धावले आणि नंतर तुम्ही विचार केला एक तीस धावीन, एक पंचवीस धावीन, शेवटचा एक दहाचा राऊंड धावेन, तर एवढं सोपं नाही आहे ते धावणं. त्यापेक्षा आपण जर मेंटेन करून धावलं तर जास्त इझी धावता येईल. त्यामुळे त्या गोष्टीवर आपण जास्त फोकस करूया. सोळाशे मीटरचे फिनिशिंग जेव्हा शेवटचा राऊंड असेल तेव्हा आपलं पूर्ण जे इतके इतके दिवसाची मेहनत आहे त्याचा पूर्ण चीज करण्यासाठी शेवटचा राऊंड फास्ट करा आणि ट्राय करा जास्तीत जास्त चांगला टायमिंग देण्यासाठी. आणि असेच इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आम्हाला यूट्यूबला फॉलो करा, इन्स यूट्यूबला, इंस्टाग्रामला.
आणि माझा नंबर खाली दिलेला आहे, तर तो पण तुम्ही सेव्ह करून घ्या आणि काही लागलं तर जरूर कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.